फाटलेले कपडे, दारूच्या बाटल्या आणि कंडोम, नेत्याचा आणखी एक व्हिडिओ समोर. मोठी बातमी समोर येते. एका नेत्याच्या नको त्या अवस्थेमधील एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर देशभरात खळबळ उडाली. दरम्यान त्यानंतर आता हिमाचल प्रदेशमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कांगडा जिल्ह्यातल्या जवाली येथे असलेल्या जलशक्ती विभागाच्या विश्रामगृहाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. या व्हिडिओमुळे खळबळ उडाली आहे. या व्हिडिओमध्ये विश्रामगृहात दारूच्या बाटल्यांचे तुकडे, चिकनचे अवशेष आणि फाटलेले कपडे सर्वत्र पसरलेले दिसत आहेत. विश्रामगृहात आलेल्या पाहुण्यांना आराम करण्यासाठी ठेवण्यात आलेल्या सोफ्यावर प्रचंड घाण करण्यात आली आहे. एवढंच नाही तर घटनास्थळी कॉन्डोम देखील आढळून आलेत. यावरून असं दिसून येतं की या विश्रामगृहामध्ये दारूची मोठी पार्टी झाली आहे. तसेच इतरही काही अयोग्य गोष्टी झाल्याची शंका व्यक्त करण्यात येत आहे. या संदर्भात काँग्रेसच्या काही युवा नेत्यांवर आरोप करण्यात येत आहे. परवानगी न घेताच काँग्रेसचे काही युवा नेते विश्रामगृहात आले आणि त्यांनीच हा सर्व राडा केल्याची माहिती समोर आली आहे. Bureau report, S B N Marathi.